त्यांचं हेही वाक्य आहे की मी शरद पवारांच्या करंगळीला धरून राजकारण शिकलेलो आहे. मला राजकारणाचे धडे पवार साहेबांनी दिलेले आहेत. हे भर लाखोंच्या सभेमध्ये मोदीजीच बोललेले होते. महाराष्ट्राची जनता मतांच्या माध्यमातूनच मोदीजींना त्यांचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि 4 तारखेला ज्यावेळी निश्चित प्रकारे निकाल लागेल त्यावेळी मी आत्ता म्हणालो तसं हातात मशाल आणि तुतारी फुंकण्याचं काम महाराष्ट्राची जनता केल्याशिवाय राहणार. मान गादीला मत तुतारीला अशा स्वरूपाने लोक या निवडणुकीकडे लोकसभेच्या पाहत आहेत.
जावळी तालुक्यात आमदार शशिकांत शिंदे यांच्या लोकसभेच्या उमेदवारीवर तालुक्यातून जोरदार प्रतिसाद मिळत आहे. आज सायगाव पंचायत समिती गणात जावळी तालुक्यातील माजी सभापती सुहास गिरी यांनी आयोजित केलेल्या शशिकांत शिंदे यांच्या विराट सभेत तालुक्यातील हजारो शशिकांत शिंदे प्रेमीयांनी उपस्थिती दाखवून शशिकांत शिंदे यांना पाठिंबा दिला. यावेळी राजेश टोपे यांनी उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन केले व मान गादीला पण मत शशिकांत शिंदेंना असे सांगत सर्वसामान्य कुटुंबियातील शेतकऱ्यांच्या माथाडी कामगाराच्या पोराला दिल्लीला पाठवा असे तालुक्यातील जनतेला आवाहन केले. यावेळी माजी आमदार सदस्य सपकाळ दीपक पवार, सुहास गिरी, जयश्री ताई गिरी या सायगाव पंचायत समिती गण, कुडाळ पंचायत समिती गण या दोन्हीही गणातील हजारो नागरिक कार्यकर्ते राष्ट्रवादी शरद पवार गटातील सदस्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पवारांना इस देश में भटकती आत्मा देश को अस्थिर कर रही है असं त्यांनी काल वक्तव्य केलेलं आहे. शरद पवारांना भटकती आत्मा असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. याचा कशा पद्धतीने समाचार घ्यायचा?
मला असं वाटतं की एक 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 त्यांचं हेही वाक्य आहे की मी शरद पवारांच्या करंगळीला धरून राजकारण शिकलेलो आहे. मला राजकारणाचे धडे पवार साहेबांनी दिलेले आहेत. हे भर लाखोंच्या सभेमध्ये मोदीजीच बोललेले होते. आज ते जर असं बोलत असतील तर मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या त्यांचा जो काही दौरा चालू आहे त्याच्यामध्ये त्यांचा रिपोर्ट 100% खात्रीदायक त्यांना मिळालेला असेल की आपलं काही खरं नाही, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे म्हणून ते असं बोलतायत असं माझ्यासारख्याचं मत.
महाराष्ट्रामध्ये ज्या ज्यावेळी शरद पवारवर अशा पद्धतीचे टीका केलेली आहे, महाराष्ट्रातल्या जनतेने बऱ्यापैकी त्याला उत्तर दिलेलं आहे. या टीकेला कशा पद्धतीने महाराष्ट्राची जनता उत्तर देऊ शकते?
मला असं वाटतं महाराष्ट्राची जनता ही इतकी सुजाण, जागरूक, समजदार अशा विचाराची आहे की जिथे आता मी यशवंतराव चव्हाणांच्या जन्मभूमीतून बोलतोय, मला माहिती आहे की महाराष्ट्राची जनता मतांच्या माध्यमातूनच मोदीजींना त्यांचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि 4 तारखेला ज्यावेळी निश्चित प्रकारे निकाल लागेल त्यावेळी मी आत्ता म्हणालो तसं हातात मशाल आणि तुतारी फुंकण्याचं काम महाराष्ट्राची जनता केल्याशिवाय राहणार.
छत्रपतींच्या नावाने मतं मागितली जातात, काय सांगाल?
छत्रपती महाराजांच्या नावाने मतं मागणं याचा अनुभव आणि याचा प्रत्यय मागे सुद्धा महाराष्ट्राला, सातारकरांना आलेला आहे की मान गादीला मत तुतारीला अशा स्वरूपाने लोक या निवडणुकीकडे लोकसभेच्या पाहत आहेत.